S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राशिद खान खुनाच्या घटनेच्या निषेधार्थ नागरिकांसह नातेवाईक रस्त्यावर. सविस्तर वृत्त असे, काल दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी चार ते पाच युवकांच्या टोळक्याने सातपूर अंबड लिंक रोड येथील रहिवासी राशिद खान या युवकाचा धारदार शस्त्राने वार करत खून केल्याची घटना इंदिरानगर भागात घडली होती. त्याच पार्श्वभूमीवर आज राशिद खान याचा मृतदेह अंत्यविधीसाठी राहत्या घरी आला असता त्याच्या नातेवाईकांनी तसेच स्थानिक नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन करीत न्याय मागण्याचा प्रयत्न केला होता. त्याच अनुषंगाने या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी नातेवाईकांनी न्याय देण्याची मागणी करत अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
तारिक वारसी जो है जिम वाला, ये पैसा अपने भाई लोग को फाइनेंस करता है और सब बच्चों को मतलब ऐसा वो बोलता है मैं यहाँ का जीएस कंपनी का बॉस हूँ, तुम लोग को जीने नहीं दूंगा। हासिम वारसी, तारिक वारसी, गैस वारसी, अदनान वारसी, ये सब लोग गैंग बनाए, बोले तुम लोग को जीने क्यों नहीं जीने देंगे। ये यहाँ पर ये जो है ये सबको ना पैसा फाइनेंस करते हैं। एक वहाँ पर दुकान डाला है ये अनीस भाई की दुकान में, वो हासिम वारसी, ये सब लोग ना हम लोग को हमारी जान के पीछे पड़े। आज हमारा एक भाई गया, कल हमारा फिर जान जाएगा, इनको यहाँ से हटाओ। ये जिम में
अभी ये बॉडी अभी ये बॉडी लेके गए, आप आप जाने वाले हैं क्या इधर से?
नहीं लेके जाने वाले आप, बॉडी देखो,
अभी बॉडी दिखाओ नहीं क्या? बॉडी नहीं लेके जाएंगे उनका, हमको यहाँ पे नंगा रैली मांगता है, उनकी रैली मंगाओ यहाँ पे,
ये जिम हटाओ पहले, नहीं तो फिर हमको मारो, नहीं तो फिर हम चार भाई थे, एक चले गए, हम तीन बजे हमको भी मार दो, नहीं तो यहीं पर
उनकी नंगी रैली निकालो, नहीं तो फिर वो मतलब नहीं बैठेगा ज्यादा।
अभी तक आरोपी पकड़े गए नहीं गए क्या?
गैस मैन नहीं पकड़े गया है।
नहीं, गैस मेन नहीं पकड़े गया था।
हासिम वारसी वो मैन है, वो पॉइंट पे था, पीछे खड़ा हुआ था, सब पैसा फाइनेंस वही करता है और झूठ वहां पर क्या बोल रहा है, मैं था नहीं। हासिम वारसी अभी दो दिन पहले मेरे को मिला, बोलता है तेरे भाई यहाँ नासिक में आया, उसका मैं विकेट डाल दूंगा, वो मेरे को कहीं मिला, तो मैं बोला ठीक है जा तू।
और सबका सब और उन लोगों ने मर्डर करने के बाद हमारे एक बंदे को धमकी भी दी कि अभी वो तो गया, तुम्हारा भाई मियाँ गया, अब तेरी बारी है, अब तू संभल के रे। ये है पेश है।
फोन करके मेरे को धमकी दे रहे हैं, तेरा भाई गया, तेरा खास गया, अभी तेरी बारी है, तू संभल के रहे। मतलब क्या है, करना क्या चाहते?
तसेच सहाय्यक आयुक्त श्री शेखर देशमुख यांनी या घटनेची अधिक माहिती दिली.
काल इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, राशिद खान याचा खून करण्यात आला. त्या प्रकरणामध्ये अद्याप पोलिसांनी सात आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजून अ, तीन आरोपींच्या मागावर पोलीस आहेत, त्याच्यामध्ये तपास चालू आहे. या प्रकरणामध्ये जो जो काही तपास करायचा आहे त्याबद्दल सर्व मार्गदर्शन स्वतः माननीय पोलीस आयुक्त हे करत आहेत आणि थोड्याच दिवसात उर्वरित आरोपी त्याच्यामध्ये अटक केले जातील.
अ, या ठिकाणी नागरिकांचा जो आक्रोश बघता नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
नागरिकांना आणि मैदाचे नातेवाईक आहेत त्या सर्वांना आम्ही हेच सांगितलेलं आहे की आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे, आम्ही त्याच्यामध्ये आरोपी आणलेले आहेत. उर्वरित आरोपींच्या मागावर सुद्धा आम्ही आमच्या टीम पाठवलेल्या आहेत आणि लवकरात लवकर आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करून त्याचं चार्जशीट न्यायालयामध्ये दाखल करू.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.